खरं सांगायचं तर धनंजय मुंडे हे यांची प्रतिमा मुंबईमध्ये, मंत्रालयामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये चांगला नेता, हुशार नेता, अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख इकडे मुंबईमध्ये होती, मंत्रालयामध्ये होती. विशेषतः विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं असं एक समजलं जात होतं आणि त्यात बऱ्यापैकी तथ्यही होतं. म्हणजे अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने ते विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यावेळच्या देवेंद्र फडणवीस सरकारविरोधात त्यांनी देवेंद्र फडणवीसांना त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी हे विरोधी पक्ष नेते होते आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सोळो की पळो करून सोडलेलं होतं. पंकजा मुंडेंचा चिक्की घोटाळा त्यांनी धनंजय मुंडेंनी बाहेर काढलेला होता. आणि त्यावेळचा जर धनंजय मुंडेंचा काळ जर आठवला तर ते एक हुशार, अभ्यासू, आक्रमक नेते म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. समाजातील समाजप्रेमी माणूस म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. परंतु जर एखाद्या जबाबदार नेत्याने आपल्या सोबतची लोक जर चांगली ठेवली नाहीत तर काय होऊ शकतं याचं हे मूर्तिमंत आणि उत्तम असं उदाहरण आहे. कारण आपला मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व राहिलं पाहिजे, मतदारांवर आपला प्रभाव राहिला पाहिजे आणि त्या मतदारसंघामध्ये अन्य स्पर्धकांना डोकेवर काढता येऊ नये. त्यानंतर त्या मतदारसंघात येणारे व्यवसाय असतील, उद्योग असतील, तर त्यातून मिळकत आपल्याला व्हावी. ह्या असल्या वाईट गोष्टींसाठी वाईट लोकांना जवळ केल्याचा काय परिणाम होतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.